नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. सुनेचा गृहप्रवेश करून तिला घरात घ्या नर्मदा. तेवढं बोलून आबासाहेब तिथून निघून गेले. आजीसाहेबांनी पदर मात्र डो पदराने आता डोळ्यातलं पाणी पुसत दोघांकडे पाहिलं. मंदा, अगं मंदा, आरतीचं ताट घेऊन ये बघू आणि धान्याचा कलशसुद्धा. आजीसाहेबांनी त्या दोघांचे औक्षण करत भाकर तुकडा ओवाळून टाकला त्यांच्यावरना. धान्याचे माप ओलांडून कारखानीसांच्या कुलवधूने घरात गृहप्रवेश केला. तर आता पुढे प्रिया आणि विवेक दोघेही समोर येत आजीसाहेबांच्या पाया पडले. औक्षवंत हो, यशस्वी हो. त्यांनी विवेकच्या डोक्यावर हात ठेवून आता आशीर्वाद दिला. सौभाग्यवती भवः. कसली सुरेख आहे रे दिसायलाही, अगदी लक्ष्मीचं रूप. विवेक, आज दोन दान आनंदाच्या बातम्या दिल्यास तू मला. एकतर माझी नात असून घरात आणलीस आणि दुसरं म्हणजे मी पणजी होणार. चला देवघरात देवाचा आशीर्वाद घ्या. आजीसाहेबांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. प्रियाला खूपच अवघडल्यासारखं होत होतं. ते चेहऱ्यावर न दिसू देण्यासाठी आटोकाट प्रयत्न ती करत होती. खरं म्हणजे आजीसाहेबांचं एवढं प्रेमळ वागणं पाहून अपराधीपणा वाटत होता. त्यांचा विश्वासघात करतो आहे असं जाणवत होतं प्रत्येक क्षणाला. मनात उठलेलं वादळ अधिकच उग्र होत होतं. तिने विवेककडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर मात्र कुठलंच गिल्ट नव्हतं. हो, पण विजयी भाव मात्र नक्कीच होते. कदाचित यासाठीच त्याने प्रियासमोर हे प्रपोजल ठेवलं. मागचा एकंदरीत प्रसंग पाहता त्याला तान्यासोबत लग्न करायचं नव्हतं आणि त्यासाठी त्याने हा सगळा मोठा घाट घातलेला होता हे एव्हाना प्रियाच्या लक्षात आलं होतं. पण आपल्या घरच्यांशी एवढं खोटेपणा करताना त्याला काहीच कसं वाटत नाहीये, तिला आश्चर्य वाटलं. आजीसाहेबांच्या मागोमाग ते दोघेही देवघरात गेले. देवाचे आशीर्वाद घेतले. आजींनी कसला तरी एक रक्षाधागा तिच्या आणि विवेकच्या हाताला बांधला. प्रियाने नजर उचलून वर पाहिलं तर समोर नोकर माणसांची फौज उभी होती. हॉलपासून देवघरापर्यंत येईस्तोवर तिचं जे काही लक्ष आजूबाजूला गेलं त्यावरून घर म्हणजे एखादा राजवाडा वाटला तिला. त्यामुळे आणखीनच दडपण आलेलं. आजीसाहेबांनी समोरच्या नोकर मंडळींशी प्रियाची ओळख करून दिली. या तुमच्या धाकट्या मालकीणबाई. मंदा, आजपासून हिचं सगळं तू बघायचं. तिला काय हवं नको ते सगळं. मंदाला अगदी प्रेमाने सांगून आजीसाहेब पुन्हा प्रियाकडे वळल्या. आजपासून हे घर तुझं आहे. इथली प्रत्येक गोष्ट तुझी आहे. त्या खूप प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत आता म्हणाल्या.
बाळा, तुझ्या घरी कोण कोण असतं? तुझ्या घरी माहिती आहे या लग्नाबद्दल? या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं या विवंचनेत प्रिया अडकलेली की तेव्हाच विवेक म्हणाला, आजीसाहेब, तिचं कोणीही नाही. आई वडील नाही आहेत तिला. आपण उभ्या केलेल्या नाटकाला आधार म्हणून जरी विवेकने असं म्हटलं असलं तरीही दुर्दैवाने ते खरं होतं. त्याच्या उत्तरावर पुन्हा एकदा प्रियाच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. आजपासून असं अजिबात समजायचं नाही. आम्ही सगळे तुझीच माणसे आहोत. त्यांची माया वात्सल्य पाहून प्रियाला हुंदका फुटला. अगं रडतेस काय? या अशा अवस्थेत रडायचं नाही. नेहमी खुश राहायचं आणि अजिबात स्वतःला एकटी समजू नकोस. आजपासून ही आजी आहे तुझी आणि हा तुझा नवरा तर आहेच. त्या विवेककडे इशारा करत हसत म्हणाल्या, आजीसाहेब, आबासाहेबांना नमस्कार. विवेक सध्या खूप रागवलेले आहेत. तुला तर माहिती आहे त्यांचा स्वभाव. आणखी कुठल्याही गोष्टींपेक्षा त्यांचा शब्द महत्त्वाचा असतो त्यांना. पण यावेळी हा राग काही जास्त वेळ टिकणार नाही. सध्या असू दे, नंतर जा भेटायला. बराच उशीर झाला आहे. प्रिया, जा बाळा, तू फ्रेश हो. मंदा तुझ्यासाठी खायला घेऊन येईल आणि मग निवांत आराम कर. विवेक, हिचं डॉक्टरकडे चेकअप वगैरे? सगळं झालं आहे आजीसाहेब, सगळं ठीक आहे. हो, पण तरीही माझ्या समाधानासाठी सध्या सुधाकडे घेऊन जाणार आहे मी हिला. जशी तुझी इच्छा. बरं, मला जरा महत्त्वाचं काम आहे, यायला थोडा उशीरच होईल, असं तो म्हणाला. अरे आता कुठे निघालास? उद्या गेला तर नाही चालणार आहेस का? आता टाळता येण्यासारखं काम नाही आहे. ओजच य जावं लागेल. आणि प्रिया, तू आराम कर. विवेक, विराजला कळवलं तू? त्याला माहीत होईल तर प्रचंड आनंद होईल. नाही आजीसाहेब, तसंही पुढच्या आठवड्यात येणारच आहे तो. तेव्हा सरप्राईज देईन त्याला. जशी तुझी इच्छा. पण तुझ्यावर नाराज मात्र नक्की होणार बघ तो. आता त्याची नाराजगी कशी दूर करायची हे सुद्धा मला नीट माहिती आहे. भावाच्या नावाने आणि आठवणीने विवेकच्या कपाळावरच्या आठ्या किंचितच सैल झाल्या होत्या. तर आता मंदा प्रियाला विवेकच्या आणि आता तिच्याही रूममध्ये आता घेऊन गेली. राजवाड्याचा एखादा मोठा कक्ष वाटावा एवढी भव्य दिव्य रूम होती ती.
सगळी उंच फर्निचर, हाय क्लास इंटेरियर. रूमचा प्रत्येक कोपरा आणि कोपेस महागड्या सामानाने सजवलेला. फ्रीजपासून तर टीव्हीपर्यंत सगळं काही होतं त्या रूममध्ये. प्रियाने पूर्ण रूमवर नजर फिरवली. ती सगळी चकणाचौंध पाहून आता मनातल्या वादळाने पुन्हा एकदा डोकं वर काढलं. जिथे आतल्या घोंघावणाऱ्या एका प्रश्नाचं उत्तर मिळालं नव्हतं, तिथे परिस्थितीने अगणित प्रश्न उभे करून ठेवले होते तिच्यासमोर. विवेकचं ऐकून आपण चूक केलीय का बरोबर, या मनातल्या द्वंद्वामध्ये ती तशीच आता उभी राहिली होती. तर इकडे आता मनालीने दुसऱ्यांदा आवाज दिला तेव्हा ती भानावर आली. धाकट्या वहिनीसाहेब, हे तुमचे कपडे, फ्रेश व्हा तोवर मी तुमच्यासाठी जेवायला आणते. म मला भूक नाहीये. ती कसंबसं तेवढंच बोलू शकली. असं कसं व्हायचं? घरातली लक्ष्मी उपाशी झोपणार? तुम्ही थांबा, मी आणते जेवायला. आजीसाहेब तसंही तुम्हाला आता उपाशी आता झोप झोपू द्यायच्या नाहीत. तेवढं बोलून मनाली गेलीही नाही. तेवढ्यात तिच्या मागोमाग विवेक रूममध्ये आला. नाटकाचा पहिला अंक तर नीट पार पडला. सगळंच आता असंच सुरू राही राहू द्यायचं. आणि हो, ते मगाशी मी जे म्हणालो तुझ्या बाळाविषयी, खरं तर हे नव्हतं सांगायचं मला, बट सिच्युएशन अशी आली. I was not having any choice that time. But you don't worry, सगळं लवकरच सॉर्ट आऊट करेल मी. तुला इथे कमीत कमी दिवस राहावं लागेल. आता हे सगळं काही तिला सांगण्यात येतं. I I will do something for that. तिच्या मनाच्या परिस्थितीपासून पूर्णतः अनभिज्ञ असणारा तो फक्त फक्त व्यवहाराचं बोलत होता. तिच्या मनात मात्र अपराधीपणाची आता सल बोचत होती. That way तिकडे आहे चेंजिंग रूममध्ये. आता मान डोलावत ती कपडे बदलण्यासाठी गेली त्या बाजूला. चेंज करून परत आली तोवर विवेक तयार झालेला. You take a rest, you need that. तसंही उद्या सकाळपर्यंत या रूममध्ये कोणीही येणार नाही. तो जायला निघाला तसं तिने आवाज दिला अगदी घाबरत, ॲक्च्युली माझा माझा फोन. मी निघताना फोन घेऊन निघाले नव्हते. आणि आता? Don't worry, समोरच्या अर्धा तासात तुझ्याकडे नवा फोन असेल. तेवढं बोलून तो रूमच्या बाहेर पडला. मनाली जेवणाचं ताट घेऊन आता आली. सोबत आजी साहेबही आल्या. त्यांनी स्वतःच्या हाताने तिला भरवलं. त्यांच्या प्रत्येक शब्दागणिक तिचे डोळे भरून येत होते. ही अशी मायावात्सल्य आयुष्यात पहिल्यांदा अनुभवत होती ती. विवेक काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून गेला तो. पण येईल हो लवकर. तू ओळखतेस ना त्याला. तुला तर माहीतच आहे किती व्याप असतो ते त्याच्या डोक्यामागे. तिने काही न बोलता मुकाट्याने मान हलवली. ताटातून अन्न संपवलं. स्वतःच्या स्वतःसाठी नाही पण त्या चिमुकल्या जीवासाठी खाणं भाग होतं. तिचं जेवण होईस्तोवर एक नोकर तिच्यासाठी एक फोमचा बॉक्स घेऊन आला. विवेक सरांनी दिला आहे धाकट्या मालकीणबाईसाहेबांसाठी. तिच्या कपाळी ओठ टेकवून आजीसाहेब त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. काही वाटलं तर मला बोलव, इथल्या इंटरकॉमवरून फोन कर सांगून मनालीही तिच्या रूममध्ये आता निघून गेली. प्रियाने तो फोन सुरू करून पहिले तिच्या मैत्रिणीचा म्हणजेच नुपूरचा नंबर डायल केला. प्रिया, अगं कुठे आहेस तू? ते सगळं मी तुला नंतर सांगेन. पहिले मला सांग, काही पत्ता लागलाय का त्याचा? नाही ना, कोणालाच माहीत नाही. मी तर तिथे जाऊनही चौकशी केली पण काही उपयोग झाला नाही. अगं पण तू आहेस तरी कुठे? आता तिला विचारलं जातं. नुपूर, मी उद्या तुला भेटायला येते आणि मग व्यवस्थित सविस्तर आपण बोलूया. आता ठेवते मी फोन, असंच ती आता म्हणते. प्रियाने फोन डिस्कनेक्ट केला. हताशपणे निराशेने तिने बेडवर पाठ टेकवली. भूतकाळाचा आणि भविष्याचा विचार करता करता हात पोटावर घेतला. बस आता निर्धार झाला होता. कधीतरी उशिरा तिचा डोळा लागला त्यावेळी इकडे शहरातल्या एका मोठ्या पबच्या प्रायव्हेट सेक्शनमध्ये विवेक त्याच्या मित्र हर्षलसोबत बसलेला. तर हे असं झालं सगळं म्हणत विवेकने त्याला आज दिवसभरात घडलेलं सगळं काही सांगितलं. नवीन प्रोजेक्टसाठी जागा बघायला गेलो होतो मी आणि नेमकी तेव्हा तिथे ती दिसली. दोघांच्याही फायद्याची डील तिच्यासमोर ठेवलेली होती आणि तिने मान्य केले. पण सिरियसली यार, तिने घरात पाऊल ठेवल्याबरोबर माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले वाटलं होतं. आबासाहेब खूप आकांडतांडव करतील. But he एक took it lightly compared to what I thought. शिवाय इथे येताना मोनिकाचाही फोन होता. साताऱ्याच्या जमिनीची केस, तिचा निकाल लागला कारखानीसांच्या बाजूने. आबासाहेबांचा खूप जीव होता या जमिनीमध्ये. आता हा निकाल ऐकून त्यांचा हा रागसुद्धा निवळेल बघ. अरे हे सगळं ठीक आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे तुझा. ती तानिया दुनिया गेली तुझ्या आयुष्यातून, पण हिचं काय करणार आहेस तू? आजीसाहेबांना, आबासाहेबांना काय सांगणार आहेस नंतर तू? तर तोही प्लॅन माझ्या डोक्यात रेडी आहे. हर्षलकडे पाहत हसत व्हिस्कीचा घोट टिचकवून आता विवेक म्हणाला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.